वाशी शहरामध्ये बुधवारी सायंकाळी झालेल्या अवकाळी पावसामुळे रब्बी हंगामातील ज्वारी, गहू, हरभरा या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तसेच काढून ठेवलेला कांदा देखील भिजला आहे. वादळी वाऱ्याने आंब्याच्या कैऱ्यांचा देखील झाडाखाली सडा पडलेला दिसून आला. यामुळे शेतकरी चिंतेत सापडलाय.
अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. मात्र तोडलेल्या आणि खोडवा असलेल्या ऊसाला या पावसाचा फायदा झाल्याचं देखील शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. जवळपास एक तासभर चाललेल्या या पावसाने रस्त्यावर नाल्यातून पाणी वाहताना दिसले. पडलेल्या पावसाने वातावरणातील उष्णता कमी होऊन थंड हवेने मन सुखावले होते. मात्र वाऱ्याने वीज पुरवठा खंडित झाल्याने नागरिकांची झोप मात्र खंडित झाली होती. Shahaji Chede, M C N news, Vashi, Dharashiv.